मी इथं चाकणमध्ये होतो. ट्रान्सपोर्टवाल्यानं 1500 रुपये घेतले बघा आणि गाडी सुद्धा भरीना माझी.
गाडी भरत नाही.
आणि 1500 रुपये सुद्धा घेतले माझ्याकडून.
बरं, काय भरायचं आहे?
ते मटेरियल आहे म्हणले आणि 2 नंबरवर गेटवर येऊन थांबा. मी केव्हापासून थांबलेलो आहे, तर म्हणजे कालपासून थांबलेलो, आज सुद्धा थांबलेलो, गाडीच भरीना तर माझी फोन ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दिला माझा.
बरोबर, काय माल आहे त्या गाडीमध्ये?
गाडीमध्ये MT आहे सर, भरू राहिला तो. भरतो म्हणले तर भरणार.
नाही ना, तेच ना, माल जो भरायचा आहे तो काय आहे?
ते कंपनीचा भरतो मी, महिंद्राच्या.
महिंद्रा कंपनीचा माल का?
हा.
मग तुमच्याकडनं कसं काय 1500 रुपये त्याने घेतले?
फोन पे घेतले साहेब.
फोन पे वरनं?
हा.
मला सांगा, तुम्ही कंपनीमध्ये डायरेक्ट माल भरताय बरोबर, महिंद्रा कंपनीचं?
हा ना.
हा, मग ते कंपनीमध्ये तुम्ही पे कराल ना ते, त्याला कसं काय फोन पे केलं?
तो म्हणे कंपनीचाच आहे, मी ट्रान्सपोर्टवाला.
तुम्हाला कसं काय त्याचा कॉन्टॅक्ट नंबर?
त्यांना आमच्या पहिल्या बंदुकून घेतला होता मी.
नाही नाही, हिंदी बोलतोय का तो?
हा, नाही, मराठीच बोलतो.
बरं बरं, हे फ्रॉड केलं तुमच्यासोबत त्याने.
हा ना. तो म्हणतो टाकतो रिफंड, टाकतो टाकतो, अजून टाकीत नाही. मी फोन ब्लॅकलिस्ट मध्ये टाकून दिला माझा.
नाव काय त्याचं?
त्यांचं नाव बघा.
मग तिथे तुम्ही जावा ना, महिंद्रा कंपनीमध्ये जावा, तिथे चौकशी करावा, हा व्यक्ती आहे का, माझ्याकडनं पैसे घेतलेत, गाडी का लोडिंग झाली नाही?
तो गेटच आतमध्ये येऊ देत नाही सर तो.
हा का?
हा.
सांग नंबर मला.
सगळं 2 मिनिटं सर. 9510
एक मिनिट हा. 9510
28
28
5371.
5371. हॅलो.
हां.
हा दादा, कंपनीमध्ये आहेत का तुम्ही?
कोण बोलताय?
मी विशाल गुजर बोलतोय, tiger group महाराष्ट्र.
बोला की, काय झालं साहेब?
ते माणसाकडून तुम्ही पैसे घेतले गाडी लोडिंग करण्यासाठी आणि गाडी का बरोबर लोडिंग केली नाही तुम्ही?
साहेब, गाडी नंबर सांगू शकता का एकदा?
एक मिनिट थांबा. तो माणूस 2 दिवस झाले गेटवरती आहे. हॅलो दादा.
हा भाऊ.
तुमचा गाडी नंबर सांगा, ते व्यक्ती लाईनवरती आहेत.
MH 20 GZ 1692.
MHZB 1692. साहेब ऐका ना, हॅलो.
हा.
हां.
tiger group बोलताय, विशाल गुजर?
हो.
साहेब, अरविंद सिंग बोलतोय, ॲज I logistic and transport. या गाडी 2 तारखेला लोडिंगला आली होती बरं का.
बर.
ह्यांचा आणि ते तिकडचं आपले हे नाही का, जे काय म्हणतात तुम्हाला माहीत असेल, जे पार्टी असते आपली, हॅलो.
बर बर.
त्यांचा थोडा मिसकम्युनिकेशन झाला आहे आणि पार्टीला पैसे पाठवलेले आहेत सुधीर कुमार सिंग म्हणून बरं का.
बर.
हां, मग माझा पार्टीसोबत काल रात्री बोलणं झाला होता परत.
हां.
आणि त्या पार्टीला मी त्याला रिफंड करायला सांगितलं.
बर.
हॅलो.
कंटिन्यू फोन उचलतोय. जेव्हा त्यांनी काल मला सांगितलं 2 तारखेच्या नंतर त्यांचा एक पण फोन नव्हता मला, बरं का.
हां. बर.
काल मी म्हणजे समोरून मी गाड्यांसाठी फोन लावत होतो तेव्हा त्यांच्याकडे माझ्या नंबरवरून फोन गेला होता. मग त्यांनी तेव्हा मला सांगितलंय. तर साहेब तुम्हाला पण माहिती आहे ट्रान्सपोर्टमध्ये जर का तुमची गाडी नाही भरली तर तुमचं काम आहे ना ट्रान्सपोर्टरला कॉल करून एकदा सांगायचा.
सर, तुम्ही माझा कॉलच ॲक्सेप्ट करता. मी आता सुद्धा काका
आणि एक मिनिट
आ- आणि तुम्ही काय तर त्यांचा नंबर पण ब्लॉक लिस्टला टाकलाय, गेटवरती
तुमच्या MIDC पशीच आहे.
साहेब आता होऊ शकत नाही.
आतमध्ये येऊन देत नाही माणसांना, माणसं कसं कॉन्टॅक्ट करणार?
ऐका ना साहेब, साहेब साहेब साहेब, पहिला विषय महिंद्रा कंपनीचा एक रूल आहे की जेव्हापर्यंत ना ट्रान्सपोर्टर अप्रूव्ह करत नाही तोपर्यंत गाडी आतमध्ये जात नाही. आणि दुसरा विषय काय, त्यांनी मला काल पण फोन केला, आता सकाळी पण मी त्यांना बोललोय, त्यांच्या भावाचा पण फोन आला होता, त्यांच्याकडे फोन त्याचा नंबर लिहून घेतला मी ऑफिसच्या रजिस्टरवर. त्यांना म्हणलं जसं झालं तसं तुमचं रिफंड होऊन जाईल. आणि मला एक गोष्ट सांगा सांगा साहेब, 2 तारखेची लोडिंग आणि तुम्ही मला काल 16 तारखेला सांगताय, म्हणजे 12-15 दिवसानंतर कोण फोन करून सांगतो का पेमेंटबद्दल?
सर, 3-4 दिवस झाले तिथंच उभा आहे तुमच्या कंपनी पशीच.
बर बर.
3-4 दिवस उभे आहेत तुम्ही तिकडं. हॅलो साहेब
हा, गेटच्या आतमध्ये सुद्धा येऊ देणार मग.
ऐका ना, तुम्ही जाऊन गाड्यांची एंट्री चेक करा गेटवर, दररोज 18 गाड्यांची एंट्री. तर जर का तुम्ही 3-4 दिवसपासून उभे आहे तर तुम्हाला मला फोन करायची गरज आहे ना. मी काल तुम्हाला समोरून, ऐका ना गुजर साहेब, हॅलो, मी काल समोरून कॉल केलेला आहे बरं का ह्यांना, तेव्हा त्यांनी मला सांगितली सर्व प्रकरण.
हां हां, बोला. हां. बर.
आणि आता डायरेक्ट तुम्ही मला ब्लेम करता, ही कोणती गोष्ट आली हो?
बरं चालतंय, मी काय म्हणतोय, माणूस चुकतोय, त्यांना काय आहे ना ते त्यांचा विषय क्लिअर करून टाका. हा, त्याचा नंबर नंबर आहे ना जो तो ब्लॅक लिस्टवर टाका, काहीतरी त्यांना मार्गदर्शन करा, कसं काय ते रिफंड करून टाका त्यांचा.
साहेब त्यांचा रिफंड त्यांना भेटून जाईल. ऐका ना, हां साहेब त्यांचा नंबर ब्लॅकलिस्ट नाही आहे.
हा.
ऐका ना, तुम्ही त्यांना आत्ता फोन करायला लावा मला बरं का.
बर.
आता लगेच 2 मिनिटात त्यांचा फोन लागेल मला, ऑफिसच्या नंबरला पण लागेल, पर्सनल नंबरला पण लागेल. त्यांचा काही नंबर ब्लॉक वगैरे काहीच नाही आहे. सकाळी त्यांच्या भावासोबत मी बोललोय. मला एक गोष्ट सांगा, विचारा हा फोनपेचा नंबर कोणाचा आहे? एकच मिनिट.
ते मग त्या व्यक्तीकडे तुमचा नंबर कसा काय?
88099, ऐका ना साहेब, ह्यांना विचारा 88099 एक एकच मिनिट. हां, 8887978973 हा फोनपेचा नंबर कोणाचा आहे विचारा त्यांना.
माझाच आहे ना, पण तुम्ही माझा कॉलच ॲक्सेप्ट करत नाहीत ना साहेब.
आता बघ, सकाळी तुमच्यासोबतच बोलणं झालं ना, तुमचाच नंबर देऊन घेतला नाही मी. तर मग साहेब थोडा दम काढायला लागते.
सर, तर आता
ऐका ना, लोडिंगला जसं दम काढता ना तुम्ही ट्रान्सपोर्टमध्ये जाऊन, तर तसा पेमेंटसाठी पण थोडा दम काढायला लागतो.
4 दिवस झाले ना हो. आम्हाला काही लहानपणी थोडंच आहे, आम्ही औरंगाबादून आलो तुमच्या भरोश्यावर. जर तुम्ही असं करायला राहिले आम्ही काय करायचं हो?
मी काय म्हणतो, हॅलो साहेब.
औरंगाबादहून तुमची,
हॅलो.
हां साहेब,
मी काय म्हणतोय, त्यांचा काय विषय आहे ते क्लिअर करून टाका लवकरात लवकर, कारण हा
हां.
करून टाका त्यांचा. हो दादा, तुम्ही त्यांना फोन करा, काय मार्ग काढतील ते. काय प्रॉब्लेम आला मला बिंदास फोन करा तिथं. हा.
चालन दादा, चालन. धन्यवाद काका.
हो.
धन्यवाद. हो.